नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता कुकलाह येथून आता पूजा पाठ, स्नान वगैरे सर्व आटपून आम्ही आता पुढे नरसिंहपूरच्या दिशेनं निघालेलो आहे. हे बघा, आमच्या काकाचं अजून सॉक्स घालायचंच काम चालू आहे आणि तिकडे हे सावंत काय अंधारात करतं काय कळना बा. इकडे हे बघा, बाकीचे परिक्रमावासी अजून बिचारे झोपलेले आणि आम्ही आता मार्गस्थ होतोय. कोकलाहा येथील मंदिराचं पुनर्निर्माणाचं काम चालू आहे, त्यामुळे इथं हनुमानजी सध्या इथं विराजमान आहे आणि नंतर मग जेव्हा पूर्ण काम होईल तेव्हा हनुमानजीला इथं त्यांच्या स्थानावर स्थानापन्न करतील. आणि इथं नर्मदा मातेचं पण मंदिर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे परिक्रमावासींची पूजा झाली वाटतं. नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता गंगई येथून निघून म्हणजे नरसिंगपूर जबलपूर हायवे, त्या हायवेने आता नरसिंगपूरकडे चाललेलो आहे. आणि नरसिंगपूरकडे जाताना गोटेगावच्या पाठीमागं किंवा चरगवाच्या पाठीमागं हे जंगल लागलेलं आहे. छोटासा घाट पण होता, पण जंगल खूप मोठं आहे. आणि हे जबलपूर जिल्ह्यातलं एवढं जंगल लागलं. मागील जो सात आठ दिवस आम्हाला जे जंगल लागत होतं ते मागच्या तीन जिल्ह्यांतलं होतं. आठ आठ नऊ दिवस अनुपपूर जिल्हा म्हणजे अमरकंटकजवळ अनुपपूर जिल्हा, त्यानंतर दिंडोरी जिल्हा आणि त्यानंतर मंडला जिल्हा. तर काल काल आम्ही मंडला जिल्हा पार करून जबलपूर जिल्ह्यात आलो आणि हे जबलपूर जिल्ह्यातलं आम्हाला जंगल लागलं. जंगल खूप आहे मध्य प्रदेशमध्ये. खरं तर जंगल पाहण्यासारखे आणि मध्य प्रदेशच्या भूमीचं सौंदर्य खुलवणारं जंगल आहे पूर्ण मध्य प्रदेशामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासी काही पुढं गेले, काही पाठीमागं आले, बाकीचे येत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही सकाळी गंगा येथून निघाल्यानंतर गंगा येथून निघाल्यानंतर आता आम्ही आलो बिजोरी या गावाला. आणि बिजोरी येथे आल्यानंतर ही जी छोटीशी मैया आहे, या मैयाने आम्हाला इथं नाश्त्यासाठी थांबवलं. आणि तो एक छोटा दादा छोटा दादा तर आम्हाला म्हणतो, तुम्ही इथंच मुक्कामी राहा. नर्मदे हर. बोला ना. तर यांनी आम्हाला इथं नाश्त्यासाठी थांबवलं. नर्मदे हर, नर्मदे हर. हा, नर्मदे हर. और कुछ और कुछ बोलना है आपको?
ए बाबाजी.
नर्मदे हर, नर्मदे. हा, आम्हाला सर्वांना नर्मदे हर करतोय.
या रुक जाओ.